सावरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डिसेंट फाउंडेशन Pune, Shankar I hospital Panvel व ग्रामपंचायत सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात एकूण 82 नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली, तर 37 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकराय हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी पाठवण्यात आलं. गेल्या 2 वर्षात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील 4000हून अधिक नागरिकांना नवी दृष्टी मिळाली असून सर्व शस्त्रक्रिया अत्यंत यशस्वीरित्या पार पडल्या आहेत. शिबिरात रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व 1 महिन्यांची औषधं या सर्व सुविधा पूर्णपणे मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तसेच तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत करण्यात येतात, अशी माहिती डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी दिली. या कार्यक्रमाला डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर यब्बी अतार, संचालक आदिनाथ चव्हाण, शंकराय हॉस्पिटलचे डॉक्टर विजय बामणे, सागर पाटील, नेहा कदम, त्यांची संपूर्ण टीम, सरपंच दीपक बाळसराफ, उमेश जाधव, प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगावचे वैद्यकीय अधिकारी doctor Sahil Nahanale, doctor Ashwini Khomne, Dilip Kachare, Afsar Shaikh, supervisor Sunil Chaware, ASHA गटप्रवर्तक रुपाली ढमढेरे, परिचारिका छाया घोडे, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे झुंझुन शंकर I hospital एक नंबर म्हटलं पाहिजे. इतकी तिथं व्यवस्था, पेशंटची म्हणजे काळजी घेणं, एवढ्या मशनरी आहेत, अशा मशनरी कुठं पण नाही आहे. आणि सेवा इतकी करतात का कल्पनेच्या बाहेर, कुणी आपली घरची माणसं करणार नाही एवढी ती लोक आपली सेवा करतात. आणि आपली जेवणाची नाश्त्याची सगळी सोय आहे. तिथं काही सुद्धा टेन्शन नाही आहे. तुम्ही काय आमच्याकडून कुणी पाहिजे काही गरज नाही आहे. ते एखादं आपल्या आईवडिलांपेक्षाही जीव लावित्यात, ऑपरेशनला व्यवस्थित करून आणून सोडित्यात. मला चक्कर आली होती ऑपरेशन करता करता, तर मला 2 पेशंट डॉक्टर लोकांनी जागेवर आणून घातलं मला. मग एवढी सेवा करतात आपली, असं कुठं सेवा आहे सांगा ना तुम्ही. तुम्ही खाजगीत जा, काय खाजगीमध्ये एवढे पैसे देऊन आपली होत नाही का? होत आहे नाही होत. मग तुम्ही ना आता यावर विचार करायचा का झुंझुन शंकर I hospital इथं 100% जा, 100% रिझल्ट आहे. मला असा चेहरा दिसत नव्हता, आज मला स्पष्ट चेहरा दिसतो. कशामुळं? यांच्या हॉस्पिटलमुळे. ज्यांनी पण ते काढले त्याला त्याचे अभिनंदन करते मी. एवढे बोलून माझे भाषण.
News reporter Ramakrishna Bhagwat, Aaj 24 Taas, Savargaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.